नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत उपवासासाठी बटाट्याचा चिवडा. उपवास असो किंवा नसो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत असा कुरकुरीत चिवडा सर्वांनाच आवडेल. बाजारातून पाव किलो चिवडा आणण्यापेक्षा घरात अगदी दहा ते पंधरा मिनिटात त्याच पैशात एक किलो आपला चिवडा तयार होईल आणि तोही कमी तेलकट आणि शुद्ध तेलात आपला चिवडा तयार होईल. आवाजावरनं तुम्हाला जाणवलंच असेल की आपला किस किती कुरकुरीत झालेला आहे आणि हा चिवडा बनवायला फक्त पंधरा ते वीस मिनिट लागतात. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता हा चिवडा कसा बनतो ते. चिवडा बनवण्यासाठी मी अर्धा किलो बटाटा घेतला. हा इंदोरी बटाटा आहे. तुमच्याजवळ एल आर बटाटा असेल ना तर तो घ्या, कारण त्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूपच कमी असतं. पण तो जर टायमावरती तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही इंदोरी बटाटासुद्धा घेऊ शकता. यामध्येही स्टार्चचं प्रमाण बऱ्यापैकी कमी असतं. आणि आता हा बटाटा इंदोरी आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर हा बटाटा एकतर चमकदार असतो आणि ह्याची साल खूप पातळ असते, त्यावरनं समजायचं की हा इंदोरी बटाटा आहे. पिलरच्या साहाय्याने आता आपण बटाटा सोलून घेऊया आणि त्यानंतर लगेच हा बटाटा आपण पाण्यात टाकूया. बटाटा पाण्यात टाकल्यामुळे त्याला लाल रंग येणार नाही आणि चिवडासुद्धा पांढरा शुभ्र बनेल. अशा पद्धतीने आपण सर्व बटाट्यांची साल काढून घेऊ आणि ते पाण्यात टाकूया. आपले बटाटे सर्व सोलून झालेले आहेत. इथे एका कढईत मी पाणी घेतलं आणि आता आपण बटाटे किसून घेऊया. ही बघा, माझ्याकडे अशा पद्धतीची किसणी आहे. तुमच्याजवळ ज्या पद्धतीची असेल त्या पद्धतीची घ्या, पण किसणी फारशी बारीक नको, एकतर मोठी घ्या किंवा मीडियम आकाराची घ्या, त्यामुळे आपल्याला जो किस मिळेल तो चांगला मिळेल. आणि किसताना बटाटा असं उभा धरायचा, त्यामुळे जो किस मिळेल ना आपल्याला तो असा लांब सडक मिळेल. तुम्ही जर बटाटा आडवा केला ना तर खूप छोटा छोटा असा किस तयार होईल. अशा पद्धतीने आपण सर्व बटाटे किसून घेऊया. हे बघा, आपला किस किती छान आणि लांब सडक झालेला आहे. त्यामुळे बटाटा किसताना शक्यतो उभा बटाटा किसा. सर्व बटाटे किसले गेलेले आहेत आणि किस बघा अगदी लांबसर छानपैकी किस मिळालेला आहे. बटाट्यांमध्ये स्टार्च असल्यामुळे पाण्याचा कलर काळसर दिसतो आहे. तर आता सर्वात प्रथम आपण हा किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, त्यामुळे बटाट्यातील सर्व स्टार्च निघून जाईल आणि आपल्याला पांढरा शुभ्र असा किस मिळेल.
तीन पाण्याने मी हा संपूर्ण किस स्वच्छ धुवून घेतला आणि यातला आता कलर बघा, पाणी किती स्वच्छ आहे. यामुळे आपला जो चिवडा बनेल ना तो अगदी पांढरा शुभ्र बनेल. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. आता यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं. त्यासाठी एका पातेल्यात मी चाळणी ठेवली आणि त्यात आता हा किस ओतून घेऊया आपण. पाणी संपूर्ण निथळलं की आपण खाली एक कॉटनचा कपडा टाकूया आणि त्यावरती पंख्याच्या हवेखाली हा किस फक्त पाच मिनिट सुकवून घेऊया. छानपैकी असा पसरून घेऊ आणि पंख्याच्या हवेमध्ये पाच मिनिट सुकवून घेऊया. खूपच जास्त अगदी कडक सुकवायचा नाही हं, त्यात थोडासा ओलावा असला पाहिजे. किंवा तुम्ही एखादं कापड घेऊन यावरती असं स्पंज सारखं फिरवलं आणि त्यातलं पाणी शोषून घेतलं तरी चालेल. किस सुकवून जवळजवळ पाच मिनिट झालेले आहेत. आपला किस छानपैकी सुकलेला आहे, म्हणजे फारसा सुकलेला नाही, फारसा ओलाही नाही. आता हा किस आपण तळून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन तापत ठेवला आणि त्यात तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचं आणि मोठ्याच गॅसवरती किस टाकून घ्यायचा. मंद गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती किस तळला तर तो तेल तर एकतर जास्त ओढतोच ओढतो, पण किस मागून मऊसर पडतो. तुम्हाला जर कुरकुरीत किस हवा असेल ना तर तो मोठ्याच गॅसवरती तळून घ्यायचा. आणि माझं इथे शेंगदाण्याचं तेल आहे त्यामुळे तुम्हाला जास्त फेस दिसतोय, पण जसजसं आपला किस तळला जाईल ना त्यावरचं फेस कमी कमी होत जाईल. बघा, आपल्या तेलाचा फेसही कमी झाला आणि किसही छानपैकी तळला गेला. अगदी पांढरा शुभ्र असा किस तळला गेला. अगदी दोन मिनिटात हा किस तळून होतो, फारसा वेळ लागत नाही. आता आपण हा किस काढून घेऊया. किस काढताना मी हा झाऱ्याने काढेल आणि दुसऱ्या एका झाऱ्यात ठेवून घेईल, म्हणजे यावरती जे यामध्ये जे तेल असेल ना ते हळूहळू निथळून जाईल. अशा पद्धतीने आपण सर्व किस तळून घेऊया. अगदी पाच ते दहा मिनिटातच सर्व किस तळला जातो.
तुम्हाला आवाजावरनं कळलंच असेल किती कुरकुरीत तळला गेला आपला किस. आता त्याच तेलात आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते तळून घेऊया. शेंगदाणेसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत छानपैकी तळून घ्यायचे. हे बघा, आपले शेंगदाणे छानपैकी तळले गेलेले आहेत. आता ते काढून घेऊया आणि त्यानंतर मग जवळ थोडेसे काजू होते ते सुद्धा तळून घेऊया. काजूसुद्धा लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि हो, तुमच्याजवळ नसतील तुम्ही स्किप केले तरी चालेल. काही जण यात कढीपत्ता पण टाकतो, पण मला उपवासासाठी हा चिवडा हवा आहे त्यामुळे मी कढीपत्ता टाकणार नाही. आता आपण हिरवी मिरची घेऊया. मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या मधोमध कापून घेतल्या, त्यासुद्धा तळून घेऊया. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, आपला मस्त कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. आता यावरती मी थोडंसं सेंधव मीठ टाकून घेते आणि हा चिवडा थोडासा गोड असतो त्यामुळे मी पिठी साखर घेणार आहे आणि ती थोडीशी टाकणार आहे. तुम्हाला हवी असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आता पुन्हा एकदा ह्या सर्व वस्तू आपण मिक्स करून घेऊया. बघा, झाला की नाही पंधरा मिनिटात मार्केटसारखा चिवडा तयार आणि तोही खूप कमी खर्चात. तो दिसायला जितका अप्रतिम दिसतो, खाण्यासाठी तितकाच चवदार आहे. आता मी मीठ इथे सैंधव घेतलं होतं, तुम्हाला साधं मीठ टाकायचं असेल तर तेही टाकू शकता. आणि उपवासाला नाही तर लहान मुलांच्या छोट्या छोट्या भुकेला सुद्धा तुम्ही हा चिवडा किंवा टिफिनलाही देऊ शकता. तुम्हाला आता हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.